तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना नोव्हेंबरचं पेन्शन हे आता जमा होणार आहे, कारण या पेन्शनसाठीचं जे अर्थसहाय्य आहे ते वितरित करण्याबाबत GR हा शासनाने निर्गमित केलेला आहे. तर या GRमधून आपण अर्थसहाय्य वितरणाविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही इथे पाहू शकता, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत, अशा प्रकारचा हा विषय या GRचा असणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा GR दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे प्रस्तावना आहे, या प्रस्तावनेनंतर आपण शासन निर्णय पाहणार आहोत की ज्यामध्ये हा निधी वितरणाविषयीची सविस्तर माहिती ही देण्यात आलेली आहे. त्यामध्ये मुद्दा क्रमांक 2, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर 2025चे अर्थसहाय्य हे DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरिता जे काही खातं उघडण्यात आलेलं आहे त्या खात्यामध्ये वर्ग करण्यात या शासन निर्णयान्वये तुम्ही पाहू शकता हा निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता ही आता देण्यात येत आहे. तर या अर्थसहाय्यासाठी जे काही अर्थसहाय्य उपलब्ध आहे ते अर्थसहाय्य आता या सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता ही आता देण्यात येणार आहे आणि देण्यात येणाऱ्या मान्यतेनुसार हे पैसे जे पेन्शन आहे ते सर्वच योजनेतील लाभार्थ्यांना आता जमा होणार आहेत. अशा प्रकारची माहिती ही या शासन निर्णयामधून आपल्याला पाहायला मिळते. तर तुम्ही पाहू शकता या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी जो आहे तो इथे अशा काही प्रकारचा उपलब्ध आहे आणि एवढा सारा निधी हा नोव्हेंबर महिन्याच्या पेन्शनसाठी उपलब्ध आहे. तर हाच निधी वितरित करण्याबाबत या शासन निर्णयामध्ये मान्यता देण्यात आलेली आहे आणि ही होती या विषयीची सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.